समुद्र किनाऱ्यावर रामसेनेचा जयघोष दुमदुमत होता. जय श्रीराम, जय श्रीराम. वानरसेना मोठमोठे दगड, पर्वत, लाकूड वाहत प्रभू रामाच्या सेवेत पूल बांधत होती. अशातच एक छोटी खार आली. तिच्या छोट्या पंजात वाळूचे काही दाणे होते. ती शांतपणे समुद्राजवळ गेली आणि वाळू पाण्यात टाकू लागली. हे पाहून काही वानर हसले. अगं खारे, तुझ्या या दोन वाळूच्या दाण्यांनी काही पूल बांधला जाईल का? पण ती खार न डगमगता आपलं काम करत राहिली. हे दृश्य पाहून श्री हनुमान स्मितले, पण त्यांच्या नजरेत करुणा आणि ज्ञान होतं. ते म्हणाले, अरे मित्रांनो, हसू नका तिच्यावर. ही खार तिच्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं करत आहे. खार श्रद्धेने म्हणाली, माझ्याकडे शक्ती नाही हनुमानजी, पण श्रद्धा आहे. जर माझ्या छोट्या दाण्यांनीही प्रभू रामाचा पूल थोडासा वाढला तर माझं आयुष्य धन्य होईल. हनुमानच्या डोळ्यांत अश्रू आले. त्यांनी खारीकडे पाहत प्रेमाने हात जोडले आणि म्हणाले, खारे, तू आम्हा सगळ्यांना शिकवलंस, मोठेपण दगडात नसतं, ते भक्तीत असतं. शक्तीपेक्षा भावना मोठी असते. तू श्रद्धेने जे केलंस ते अनमोल आहे. त्यांनी खारीच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला आणि त्या क्षणी तिच्या अंगावर तीन तेजस्वी रेषा उमटल्या, हनुमानाच्या आशीर्वादाच्या. थोड्याच वेळात पूल तयार झाला आणि संपूर्ण सेना आनंदाने गरजली, जय श्रीराम, जय श्रीराम. या गोष्टीची शिकवण अशी की प्रेम आणि श्रद्धेने केलेलं प्रत्येक काम महान असतं. मोठं असो वा लहान, जेव्हा आपण ते भक्तिभावाने करतो तेव्हा प्रभू स्वतः त्या प्रयत्नाला यश देतात.